जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या नेतृत्वाखाली माझी वसुंधरा अभियानात सर्वोत्तम कामगिरी करणारा जिल्हा म्हणून सोलापूरला विभाग स्तरावर प्रथम क्रमांक मिळाला आहे.
माझी वसुंधरा अभियानांतर्गत पुणे विभागाचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी सोलापूर जिल्ह्याची विशेष बैठक घेतली. त्यांनी या बैठकीत मुख्याधिकाऱ्यांना हरित आच्छादनाचं प्रमाण वाढवणं, सायकल ट्रॅकचं प्रमाण वाढवणं तसंच ई व्हेकलचा वापर वाढवणं यावर विशेष भर देण्यास सांगितलं होतं. या अभियानासाठी पुणे विभागाच्या सहआयुक्त पूनम मेहता तसंच सहआयुक्त दत्तात्रय लांघी यांचं मार्गदर्शन लाभलं होतं. दरम्यान महाराष्ट्र शासन पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग यांच्याकडून विविध कामगिरी करणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका यांना माझी वसुंधरा अभियानांतर्गत विविध पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये सोलापूर महानगरपालिका भूमी थीमॅटिक अंतर्गत 2 कोटी रुपये बक्षिसाला पात्र ठरली आहे. पंढरपूर नगर परिषद राज्यस्तरीय तृतीय क्रमांक मिळवून 3 कोटी रुपये बक्षिसाला पात्र ठरली आहे. मोहोळ नगर परिषद राज्यस्तरीय उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक मिळवून 1.5 कोटी बक्षिसाला पात्र ठरली आहे. अकलूज नगर परिषद विभागस्तरावर प्रथम येऊन 75 लाख रुपये बक्षिसास पात्र ठरली आहे. अनगर नगरपंचायत विभाग उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक मिळवून 50 लाख बक्षिसाला पात्र ठरली आहे. माढा नगरपंचायत विभागस्तर उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक मिळवून 50 लाख बक्षिसाला पात्र ठरली आहे. सोलापूर जिल्ह्यानं विभागस्तरावर माझी वसुंधरा 4.0 या अभियानात प्रथम क्रमांक मिळवला आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या यशस्वी नेतृत्वाखाली पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यातील कामगिरीमध्ये यशाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे.